शेतकरी मित्रांनो, मिरची असेल, वांगी असेल, टोमॅटो असेल, या पिकामध्ये अधिक फुलधारणा होण्यासाठी आपण वेगवेगळ्या टॉनिकचा वापर करत असतो. त्या टॉनिकमध्ये अमिनो ॲसिड हा घटक असतो आणि याची फवारणी केल्याच्यानंतर आपल्या पिकामध्ये प्रकाश संश्लेषण क्रिया वाढून हार्मोनची उत्पत्ती होत असते आणि हार्मोनची उत्पत्ती झाल्याच्यानंतर त्या पिकामध्ये फुलधारणा होत असते. म्हणजे फुलधारणा होण्यासाठी ज्या हार्मोनची गरज असते ते हार्मोन तयार होण्यासाठी अमिनो ॲसिड मदत करत असतं. मग त्या हार्मोनची निर्मिती होते, आपल्याला पिकाला जास्त फुलं लागतात, त्यांची गळ होत नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, असं एक टॉनिक मार्केटमध्ये आलेलं आहे किंवा असं एक हार्मोन आहे, ते डायरेक्टली तुम्हाला फवारणी करून देखील तुम्ही फुलं काढू शकता. म्हणजे अमिनो ॲसिड वगैरे हे जे टॉनिक आपण फवारतो त्याच्यातून जी हार्मोनची उत्पत्ती होत असते त्याच्यानंतर फुलधारणा होते. तर अशा 2-3 स्टेपमध्ये ही प्रोसेस होत असते. परंतु आपण डायरेक्ट हार्मोन पिकावरती फवारणी करू शकतो. परंतु याचा वापर करत असताना अत्यंत सावधानतेने वापर करायचा आहे. कुठलीही चुकीची फवारणी जर घेतली तर त्याचा विपरीत परिणाम आपल्या पिकावरती होऊ शकतो. रिझल्ट एवढे जबरदस्त आहेत, त्याचबरोबर आपल्याला सावधानतेने काळजी करून त्या ठिकाणी फवारणी देखील तेवढ्या सावधानतेने घेणं गरजेचं आहे. कारण शेतकरी मित्रांनो, अधिक फायदा जर घ्यायचा असेल तर आपल्याला त्या ठिकाणी काळजी देखील तितकीच महत्त्वाची घ्यावी लागते. पिवळे होऊन तुमचे फुल जर गळत असेल ते देखील थांबवण्याची ताकद याच्यामध्ये आहे. तर हे हार्मोन जे येतं हे सुपर ॲग्रो इंडिया लिमिटेड या कंपनीचं फ्लोरिनच्या नावाने येतं. छोटी बॉटल आहे, अगदी सहजतेने आपण याचा वापर करू शकतो. त्या वापराबद्दल देखील अत्यंत महत्त्वाची काळजी घ्यायची आहे, ती आपण टप्प्याटप्प्याने त्याबद्दलची माहिती पाहू. या फ्लोरिनचा वापर आपण अधिक फुलधारणा होण्यासाठी कोणत्याही पिकामध्ये घेऊ शकता. टोमॅटो, मिरची, वांगी, भेंडी या सर्व भाजीपाला पिकामध्ये ज्याला फुलधारणा अधिक व्हायची गरज आहे किंवा आपल्याला अधिक फुलधारणा हवी असते त्या पिकामध्ये आपण याचा वापर करू शकतो. फायदे जर शेतकरी मित्रांनो तुम्ही याचे पाहिले तर फुलांची संख्या अधिक होते, त्याचबरोबर फुल गळण्यासाठी थांबवलं जातं. कारण फुल निर्मिती आणि फुलगळ होण्यासाठी हार्मोन महत्त्वाचे असतात. पिकामध्ये जो जैविक अजैविक ताण येत असतो तो कमी करण्यासाठी हे हार्मोन मदत करतं. त्यामुळे वापर अगदी सोपा असणार आहे. वापर करण्यासाठी तुम्हाला जो स्प्रे पंप असणार आहे हा व्यवस्थित साफ करून घ्यायचा आहे, कारण याच्यासोबत कुठलाही घटक मिक्स करून आपल्याला फवारणी घ्यायची नाही आहे. सिंगल याचा स्प्रे घ्यायचा आहे आणि प्रमाण किती असणार आहे ते देखील आपल्याला पाहायचं आहे. तर प्रमाण याचं जे आहे 1 लिटर पाण्यासाठी 1 ड्रॉप त्या ठिकाणी टाकायचा आहे. म्हणजे 16 लिटरची तुमची जर टाकी असेल पंपाची तर त्याच्यामध्ये तुम्हाला 16 ड्रॉप याचे टाकायचे आहेत. ज्या पद्धतीने आपण डोळ्याचा ड्रॉप असतो आणि एक एक ड्रॉप त्या ठिकाणी टाकत असतो तशाच पद्धतीने याचे ड्रॉप पाण्यामध्ये टाकायचे आहेत. 15 ड्रॉप त्या ठिकाणी तुम्हाला टाकायचे आहेत. आणि वापर करत असताना किंवा फवारणी घेत असताना याची फवारणी सकाळच्या वेळी किंवा संध्याकाळच्या वेळी घ्यायची आहे. दुपारचं जे कडक ऊन असतं त्याच्यामध्ये याची घ्यायची नाही, कारण कडक उन्हामध्ये जर हार्मोनची फवारणी घेतली तर तुमच्या पिकावरती विपरीत परिणाम होऊ शकतो. त्यामुळे सुरुवातीला मी सांगितलं आहे की वापराबाबत काळजी घेऊन त्या ठिकाणी फवारणी करायची आहे. याच्यासोबत कुठलाही टॉनिक किंवा कुठलाही घटक मिक्स करून फवारणी करायची नाही, फक्त हे सिंगल फ्लोरिन नावाचं हार्मोन तुम्हाला वापरायचं आहे. त्यानंतर अजून एक महत्त्वाची काळजी घ्यायची आहे की हार्मोन ज्या दिवशी तुम्हाला हे फवारणी करायची आहे तुमच्या पिकावरती अधिक फुलधारणा होण्यासाठी, तर फुलं 5 ते 10% ज्यावेळेस फुलं लागलेले असते त्या अवस्थेमध्ये तुम्ही पिकावरती घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला अधिक फुलधारणा मिळेल आणि गळ त्या ठिकाणी होणार नाही. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची काळजी, म्हणजे हे हार्मोन फवारण्याच्या आधी 2 दिवस आणि फवारणी केल्याच्या नंतर 2 दिवस कुठल्याही घटकाची फवारणी घ्यायची नाही. त्याच्यामध्ये तुम्ही बुरशीनाशक, कीटकनाशक, विद्राव्य खत अशी वरून फवारणी घ्यायची नाही. तुम्ही ड्रीपद्वारे देऊ शकता, परंतु फवारणीच्या माध्यमातून हे हार्मोन फवारणी करण्याच्या अगोदर 2 दिवस आणि नंतर 2 दिवस कुठल्याही घटकाची फवारणी घ्यायची नाही. ही एक महत्त्वाची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर जमिनीमध्ये ओलावा असताना याची फवारणी घ्यायची आहे. चांगला रिझल्ट जर पाहायचा असेल तर जमिनीमध्ये ओलावा असणं गरजेचं आहे, कारण जमिनीमध्ये जर ओलावा असेल तर पीक जमिनीमधून अन्नद्रव्य उपलब्ध करून घेत असतं आणि फुलं अधिक होण्यासाठी मदत मिळत असते. कारण शेतकरी मित्रांनो, हार्मोनची जरी आपण मात्रा एखादी टॉनिक असेल, हार्मोन असेल, त्याची फवारणी केली म्हणजे तुम्हाला लगेच फुलधारणा अधिक होईल असं होत नाही. पिकाला अन्नद्रव्य देखील भेटणं गरजेचं आहे, कारण हे हार्मोन जे आहेत हे पिकामध्ये फुलधारणा होण्यासाठीचं उत्पत्ती करत असतात, ते घटक निर्माण करत असतात, परंतु त्या घटकाला ते काम करण्यासाठी अन्नद्रव्याची देखील गरज असते. म्हणजे तुमच्या जमिनीमधून तुमचे अन्नद्रव्य देखील चालू असणं गरजेचं आहे, ओलावा देखील असणं गरजेचं आहे. याचे फवारणी किंवा फवारणी किती घेऊ शकता, तर तुम्ही 1 किंवा 2 याच्या फवारणी घ्यायच्या आहेत. जास्त तुम्ही याच्या फवारणी पिकावरती घेऊ शकत नाही किंवा त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. पहिली फवारणी घेतल्याच्या नंतर दुसरी फवारणी घेत असताना त्याच्यामध्ये 30 दिवसाचं अंतर ठेवायचं आहे. एक फवारणी घेतल्याच्या नंतर 30 दिवसानंतर दुसरी फवारणी घेऊ शकता. फक्त 2च स्प्रे तुम्हाला घ्यायचे आहेत, त्याच्यामध्येच तुम्हाला अधिक फुलधारणा भेटेल आणि चांगला रिझल्ट देखील तुम्हाला पाहायला मिळेल. आणि किंमत जर शेतकरी मित्रांनो याची पाहिली तर अगदी थोडी किंमत याची आहे. 10 mlचं जी बॉटल येते छोटी, तर ती फक्त 57 रुपये त्याची MRP आहे. MRPपेक्षा तुम्हाला कधी हे कमी खर्चामध्ये मिळेल. आता तुमच्या भागामध्ये जर हे मिळत नसेल किंवा जवळील कृषी सेवा केंद्रामध्ये मिळत नसेल तर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर देखील याची करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही त्याची माहिती देखील घेऊ शकता, त्याचबरोबर किंमत देखील पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण फ्लोरिन नावाच्या हार्मोनबद्दलची सविस्तर माहिती पाहिली, ते कशा प्रकारे काम करतात याबद्दल माहिती पाहिली आणि कोणत्या काळजी घेऊन आपल्याला याचा वापर करायचा आहे ते देखील पाहिलं. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर Digital Yuva Shetkari यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.